मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुमच्याकडे गाडी आहे, म्हणजे या गाडीला उच्च सुरक्षा क्रमांक उच्च सुरक्षा क्रमांकाची पाटी आपण बसवली आहे का? वाहनांना उच्च सुरक्षा पाटी बसवण्याची मुदत उद्या पंधरा ऑगस्ट संपते आहे. उद्या पंधरा ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिवस आहे, पण उद्या तुमच्याकडे वाहनांना बसवायची उच्च सुरक्षा क्रमांक पाटी नसेल तर तुम्ही अडचणीत येऊ शकता. कारण उद्या ही अखेरची अखेरची मुदत आहे, उद्याचा दिवस, उद्या संपते मुदत. पण वस्तू वास्तव काय, राज्यातील फक्त पंधरा राज्यातील फक्त वीस टक्के वाहनांनी ही उच्च सुरक्षा क्रमांक पाटी बसवलेली आहे. फक्त वीस टक्के, दहा दहा टक्के वाहनांनी आपली नाव नावं नोंदवली आहेत, त्यांची नोंदणी झाली आहे, त्यांना आज उद्या मिळेल. म्हणजे तीस टक्के टोटल, तीस टक्के वाहनांनी व्यवस्था केली आहे. सत्तर टक्के वाहनांनी एच एस आर पी म्हणजे उच्च सुरक्षा क्रमांक पाटी बसवलेली नाही. म्हणजे सत्तर टक्के म्हणजे हा आकडा एक कोटी एक कोटीहून अधिक आहे. एक कोटीपेक्षा अधिक वाहनं रस्त्यावर या पाटीशिवाय धावणार आहेत. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांना ही नवीन पाटी घेणं परिवहन खात्याने, सरकारच्या परिवहन खात्याने सक्तीचं केलं आहे. त्यामागे हेतूही चांगला आहे. म्हणजे हेतू हा आहे की बाबा गाडीला चोरीला जाऊ नये, चोरीला गेली तर ती लगेच लक्षात यावी, शोध घेता यावा आणि इतर अनेक फायदे आहेत या गाडी गोष्टीचे. कारण ही उच्च सुरक्षा क्रमांक आहे आणि पाटी आहे ती, ती पाटी म्हणजे साधी पाटी नाही, त्यात बऱ्याच अत्याधुनिक सोयी सुविधा सोयी सवलती आहेत आणि आपल्या वाहन चालकाच्या सोयीसाठीच सरकारने ही सोय केली आहे. आणि त्या आणि त्या त्या सोयी अंतर्गतच सरकारने म्हणजे परिवहन खात्याने वेळोवेळी आवाहन केलं की ही पाटी बसवून घ्या.
परंतु वाहन चालकांनी म्हणजे बहुतांश वाहन चालकांनी याकडे दुर्लक्ष केलेलं दिसतंय. सत्तर टक्के वाहनांनी दुर्लक्ष केलं आहे. म्हणजे आपण अपघात झाला की आरडाओरडा करतो, परंतु आपण आपल्या सुरक्षेसाठी किती सतर्क आहोत हे यावरून दिसून पडते. त्यामुळे म्हणजे वाहन चालकांचा प्रॉब्लेम काय झाला आहे हाही यातून प्रश्न निर्माण होतोय. तीनदा परिवहन खात्याने मुदत वाढवून दिली, तीनदा तीनदा मुदत वाढवून देऊनही वाहन चालकावर काय परिणाम झालेला नाही. आता पंधरा ऑगस्टला म्हणजे उद्या मुदत संपते, तर त्यानंतर काय, पाटीशिवाय नव्या पाटीशिवाय धावणाऱ्या गाड्यांचं काय, स्कूटरचं काय, कारचं काय, ते सरकारने तो अजून निर्णय केलेला नाही. म्हणजे पुन्हा मुदतवाढ मिळणार आहे का? म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, नागपुरात उपराजधानी आहे, केंद्रीय मंत्री गडकरी इथे राहतात, मुख्यमंत्री इथे राहतो, अशा शहरात फक्त चाळीस टक्के वाहनांनी व्यवस्था केली आहे नवीन पाटीची, साठ टक्के वाहनं नव्या पाटीशिवाय. म्हणजे हे एकूणच वाहन चालकांची उदाहरण, वाहन चालकांच्या संघटना ज्या आहेत त्यांनी याकडे पाहिलेलं दुर्लक्ष. आणि एकूणच परिवहन खातं म्हणजे सरकारी खातं आहे, त्यांना काय कुठली एखादी योजना राबवायची म्हणजे ते हत्तीवरून घोड्यावरून उंट उंटावरून शेळ्या हाकतात तसला प्रकार आहे. आणि नेमकं तेच होते, सरकारच्या प्रत्येक योजनेचं असंच वाटोळं होतं. त्यामुळे योजनेचा हेतू पराभूत होतो आणि सरकारची सक्ती आहे बा काही करून ते घेतलं पाहिजे वगैरे वगैरे. या म्हणजे या संतापातून लोक वाहन चालक गाड्या घेतात, नवा नंबर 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 घेतात, नवी पाटी घेतात. त्यामुळे आता पुढं काय, म्हणजे आता मुदत तर संपणार आहे उद्या पंधरा, त्यानंतर मुदतवाढ मिळणार आहे का? मुदतवाढ नसेल तर फी वाढवली जाणार आहे का, किंवा फी जास्त घेऊ, जास्त फी आकारून मुदतवाढ दिली जाणार आहे का, की सरकार दंड घेणार आहे?
याचा निर्णय आता परिवहन खातं करेल. परंतु एकूणच जो आकडा पाहिला आपण, सत्तर टक्के वाहनांनी अजून नवीन पाटी घेतलेली नाही. H S R P नावाने या ही पाटी ओळखली जाते, म्हणजे हाय सिक्युरिटी, उच्च सुरक्षा क्रमांक पाटी. एक तर या पाटीबद्दल जागरूकता सरकारकडून झालेलीच नाही पुरेशी, ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होती. त्याचाही परिणाम होऊन ग्राहकांचा प्रतिसाद जवळजवळ नगण्यच आहे. म्हणजे आता तरी पुढं सरकार काय भूमिका घेते, सरकार जी काही मुदतवाढ देईल किंवा मुदत देणार नाही, दंड आकारेल, जे काही निर्णय होईल तो आता पुढच्या आठवड्यात होईल. जो काही निर्णय होईल तो व्यवस्थितपणे अंमलात येईल, राबवला जाईल आणि तो विशेष म्हणजे वाहन चालकापर्यंत पोहोचेल याची काळजी सरकारने घेणं आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटते, का फेल झाली असावी परिवहन खात्याची ही नवीन पाटी योजना? कॉमेंट करा. नमस्कार.